नमस्कार. चला, आज एका छोट्याशा पण खूप महत्वाच्या उपकरणाचं रहस्य उलगडूया. हे उपकरण आहे स्मार्ट आर्द्रता सेन्सर. आपल्या आजूबाजूच्या हवेतला ओलावा हे नेमकं कसं ओळखतं? चला पाहूया. कधी विचार केलाय की एवढीशी छोटी चिप हवेतला ओलावा नेमका कसा ओळखत असेल? हे तंत्रज्ञान खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. चला, याचं उत्तर शोधूया. आणि हे सेन्सर्स आपल्याला वाटतं त्यापेक्षा खूप जास्त ठिकाणी आहेत. आपल्या घरातल्या स्मार्ट उपकरणांपासून ते शेतीतल्या ग्रीनहाऊसपर्यंत हे सतत आपल्या पर्यावरणावर लक्ष ठेवून असतात. तर हे सेन्सर नक्की काय मोजतात? ते मोजतात सापेक्ष आर्द्रता, ज्याला रिलेटिव्ह ह्युमिडिटी किंवा RH म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर हवेमध्ये किती प्रमाणात पाण्याची वाफ आहे हे मोजण्याचं काम हे सेन्सर करतात. चला तर मग या सेन्सरला जणू काही उघडून बघूया, त्याचे एक एक थर समजून घेऊया आणि हे पण जाणून घेऊया की याला स्मार्ट का म्हणतात. पहिली गोष्ट म्हणजे आपण ज्याला एक सेन्सर म्हणतो ना, तो खरं तर एकच पार्ट नसतो. ही एक छोटीशी प्रणाली आहे जिथे अनेक वेगवेगळे घटक एकत्र येऊन काम करतात. आणि ह्या एकत्रित सिस्टीमला एक खास तांत्रिक नाव आहे, थर्मोहायग्रोमीटर. नावावरूनच कळतंय की हे दोन वेगवेगळ्या गोष्टी मोजतं. तर यात काय काय असतं? एक असतो हायग्रोमीटर, जो ओलावा मोजतो. दुसरा असतो तापमान सेन्सर आणि ह्या दोघांकडून आलेली माहिती प्रोसेस करण्यासाठी एक छोटासा प्रोसेसर. हे सगळं एकाच पॅकेजमध्ये बसवलेलं असतं. आता प्रश्न असा आहे की दोन्ही एकत्र का? कारण हवेची आर्द्रता ही तापमानावर खूप अवलंबून असते. त्यामुळे दोन्ही गोष्टी एकत्र मोजल्याने आपल्याला जास्त अचूक रिझल्ट्स मिळतात. ओके, तर हे कळलं की यात काय काय आहे. पण सगळ्यात मोठा प्रश्न, हे सेन्सर ओलावा ओळखतं कसं? म्हणजे हवेतल्या पाण्याला इलेक्ट्रिकल सिग्नलमध्ये कसं का बदलतं? चला, ही इलेक्ट्रिकल जादू समजून घेऊ. तर यासाठी ना मुख्यत्वे दोन पद्धती वापरल्या जातात. पहिली आहे रेझिस्टिव्ह पद्धत. यात काय होतं की ओलावा वाढला की करंट जास्त सहजपणे वाहतो. आणि दुसरी आहे कपॅसिटिव्ह पद्धत, जिथे ओलावा वाढल्यावर चार्ज साठवून ठेवण्याची क्षमता वाढते. हे जरा टेक्निकल वाटतंय ना? थांबा, एका सोप्या उदाहरणाने समजून घेऊया. कल्पना करा की आपण विजेच्या सर्किटमध्ये एक स्पंज ठेवला आहे.
तर त्या रेझिस्टिव्ह पद्धतीत काय होतं की एक खास पदार्थ असतो जो अगदी स्पंजसारखाच काम करतो. तो हवेतला ओलावा शोषून घेतो. जेव्हा तो कोरडा असतो तेव्हा तो विजेला अडवतो. पण जसा जसा तो ओलावा शोषतो, तो ओला होतो आणि त्यातून वीज वाहू लागते. मग सेन्सर हेच मोजतं की किती सहजपणे वीज वाहतेय आणि त्यावरून आर्द्रता ठरवली जाते.
आता बघूया कपॅसिटिव्ह पद्धत. इथे दोन मेटलच्या प्लेट्स असतात आणि त्यांच्यामध्ये एक पातळ फिल्म असते. हवेतली पाण्याची वाफ जेव्हा या फिल्ममध्ये शिरते, तेव्हा त्या फिल्मची चार्ज साठवण्याची क्षमता म्हणजे कपॅसिटन्स वाढते आणि या वाढलेल्या क्षमतेवरूनच आर्द्रतेचं प्रमाण ठरवलं जातं.
बरं, म्हणजे सेन्सरने ओलावा ओळखला, पण ती माहिती आपल्यापर्यंत आकड्यांच्या स्वरूपात कशी येते? इथेच या सेन्सरचा स्मार्टपणा कामाला येतो.
याला स्मार्ट सेन्सर का म्हणायचं? कारण त्याच्या आतच एक छोटासा कॉम्प्युटर म्हणजे मायक्रो कंट्रोलर असतो, जो मिळालेल्या माहितीवर तिथेच त्याच ठिकाणी प्रक्रिया करतो. तर हा डेटाचा प्रवास कसा होतो ते बघूया. सगळ्यात आधी सेन्सिंग एलिमेंट एक कच्चा ॲनालॉग सिग्नल तयार करतो. मग एक कन्व्हर्टर त्या सिग्नलला डिजिटलमध्ये बदलतो. त्यानंतर तो छोटा कॉम्प्युटर कॅलिब्रेशन डेटा वापरून त्या डिजिटल डेटावर प्रक्रिया करतो आणि शेवटी एक फायनल अचूक डिजिटल आउटपुट आपल्याला मिळतो. आता हा डायग्राम बघून घाबरून जायचं कारण नाही. हा थोडा टेक्निकल दिसतोय, पण आपण आत्ता जी प्रक्रिया पाहिली तीच इथे दाखवली आहे. बघा, डावीकडून कच्चा सिग्नल आत येतोय, मध्ये त्यावर प्रक्रिया होतीये आणि उजवीकडून आपल्याला फायनल वाचता येईल असा डेटा मिळतोय. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे सेन्सर्स फॅक्टरीमधनं येतानाच कॅलिब्रेट केलेले असतात. म्हणजे त्यांची सगळी अचूकतेची माहिती त्यांच्या आतल्या मेमरीमध्ये सेव्ह केलेली असते. त्यामुळे आपल्याला ते वापरताना वेगळं काही करावं लागत नाही. ते बॉक्समधनं काढल्या काढल्या एकदम अचूक रीडिंग देतात. चला, आता जरा प्रॅक्टिकल गोष्टींबद्दल बोलूया. जेव्हा आपण असा एखादा सेन्सर विकत घ्यायला जातो, तेव्हा त्याच्या स्पेसिफिकेशन्समध्ये काही आकडे दिलेले असतात. त्यांचा नेमका अर्थ काय असतो? पहिली गोष्ट म्हणजे रिस्पॉन्स टाईम. सोप्या भाषेत सांगायचं तर हवेतल्या आर्द्रतेत बदल झाल्यावर तो बदल दाखवायला सेन्सरला किती वेळ लागतो. अर्थातच हा वेळ जितका कमी तितकं चांगलं. काही सेन्सर्सना तर 10 सेकंदांपेक्षा जास्त वेळही लागू शकतो. पुढचा आकडा असतो रेंज किंवा त्याची मर्यादा, म्हणजे सेन्सर कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती आर्द्रता मोजू शकतो. समजा रेंज 20% ते 90% असेल, तर त्या आकड्यांच्या बाहेरची रीडिंग तितकीशी अचूक नसेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे रेझोल्युशन. याचा अर्थ सेन्सर आर्द्रतेतला किती लहान लहान बदल ओळखू शकतो. म्हणजे समजा आर्द्रता 45.1 टक्क्यांवरून 45.2% झाली, तर हा छोटासा बदल तो ओळखू शकतो की नाही, हे रेझोल्युशन ठरवतं. थोडक्यात काय, तर हे दिसायला लहानसं उपकरण आतून खूपच हुशार आणि शक्तिशाली आहे. आजच्या आपल्या ह्या कनेक्टेड आणि डेटावर चालणाऱ्या जगात अशा सेन्सर्समुळेच अनेक गोष्टी शक्य झाल्या आहेत. हे खरंच आपल्या आधुनिक जगाचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे.
तर आज आपण आपल्या आजूबाजूच्या हवेतला ओलावा इतक्या सहजपणे मोजू शकतोय. जरा विचार करा, यापुढे हे तंत्रज्ञान वापरून आपण अजून काय काय मोजू शकू आणि त्यातून आपल्याला आपल्या जगाबद्दल अजून काय नवीन समजेल.